आणि सी एन जीवर जी गाडी चालते ती सुद्धा सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आपण समोर पाहू शकता, या सर्व गाड्या फायनान्सच्या ओढून आणलेल्या आहेत, त्या सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. ह्या गाड्यांबरोबर तुम्हाला bank N O C, T T O set, R C copy, Aadhaar card, PAN card व ज्या गाड्यांचे इन्शुरन्स चालू आहे त्या इन्शुरन्स कॉपी मिळेल. या गाड्यांवर लोन होत नाही. तर आपण सुरुवात करणार आहोत टी व्ही एस ज्युपिटर या गाडीपासून. आपण गाडीसमोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. ह्या गाडीचे ओरिजिनल आर सी तुम्हाला भेटेल. आपण गाडीसमोर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही गाडीला. व्हाईट कलरमध्ये अवेलेबल आहे गाडी. आपण गाडीचा नंबर समोर पाहू शकता, गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण गाडीचे डॅशबोर्डही पाहू शकता. मागच्या साईडने गाडी पाहून घ्या कशी आहे ते. तसेच याही साईडने पाहून घ्या. टी व्ही एस ज्युपिटर अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी उपलब्ध आहे आपल्याकडे. तर टी व्ही एस ज्युपिटर हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. गाडीची ओरिजिनल आर सी आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे सदुसष्ट हजार रुपये किंमत आहे, सदुसष्ट हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, टी व्ही एस ज्युपिटर अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. समोर बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तसेच टायरचे नक्षे पाहून घ्या, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. या गाडीला सुद्धा लेटेस्ट नंबर प्लेट आहे, नवीन टाकायची काहीच गरज नाही. तसेच याही बाजूने पाहून घ्या, टी व्ही एस ज्युपिटर मॉडेल दोन हजार वीसचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही.
तर टी व्ही एस ज्युपिटर हे मॉडेल दोन हजार वीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पन्नास हजार रुपये. किंमत आहे पन्नास हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता हिरो एच एफ डिलक्स. हे मॉडेल बाराव्या महिन्यातलं दोन हजार बावीसचं आहे. टायरचे नक्षे पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये टायर आहेत. हिरो एच एफ डिलक्स ह्याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. दुसऱ्याही बाजूने दाखवतो गाडी कशी आहे ते. तर हिरो एच एफ डिलक्स हे मॉडेल डिसेंबर दोन हजार बावीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे बावन्न हजार रुपये. किंमत आहे बावन्न हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता हिरो स्प्लेंडर प्लस. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. गाडी आपण समोर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. मागच्या साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. Hero Splendor plus. तसेच गाडी तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. इंजिनही पाहून घ्या, कुठेही कसल्या प्रकारचं ऑइल लिकेज नाही इंजिनला. तर हिरो स्प्लेंडर प्लस हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पंचावन्न हजार रुपये. गाडीची किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता होंडा ॲक्टिवा. हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. गाडी आपण समोर पाहू शकता, दोन हजार सतराचं मॉडेल आहे. टायरची कंडिशन अतिशय उत्कृष्ट आहे. तसेच मागच्या बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. ह्याही साईडने पाहून घ्या, होंडा ॲक्टिवा दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
तर होंडा ॲक्टिवा हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे अडोतीस हजार रुपये. किंमत आहे अडोतीस हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता. होंडा ॲक्टिवा हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. आपण गाडीसमोर पाहू शकता. तसेच गाडीचा नंबरही पाहून घ्या. गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. तसेच टायरची नक्षी पाहून घ्या. होंडा ॲक्टिवा मॉडेल आहे दोन हजार तेवीसचं. मागच्याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. होंडा ॲक्टिवा अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तर होंडा ॲक्टिवा हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे साठ हजार रुपये. किंमत आहे साठ हजार रुपये. आपण पुढील व्हिडिओमध्ये ह्या मागील गाड्या पाहणार आहोत. ह्या गाड्यासुद्धा अतिशय उत्कृष्ट आहे आणि सी एन जीवर जी गाडी चालते ती सुद्धा सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण ह्या गाड्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. ह्या गाड्यांवर तुम्हाला bank N O C, T T O set, R C copy, Aadhaar card, PAN card, तसेच ज्या गाड्यांची इन्शुरन्स चालू आहे त्या गाड्यांचे इन्शुरन्स तुम्हाला भेटेल. तुमची कोणाची जुनी गाडी द्यायची असेल किंवा एक्सचेंज करायची असेल ती सुद्धा सुविधा इथे उपलब्ध आहेत. ह्या गाड्यांवर लोन होत नाही, कॅशमध्ये व्यवहार होईल. तसेच अशा बँकेच्या गाड्या पाहण्यासाठी फायनान्सवाले मोटर्स या इंस्टाग्राम व फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.